Hello guys, welcome YouTube family. आज आहे माझ्या स्टायलिश सासूबाईच्या स्टायलिश सुनबाईचा birthday, म्हणजेच माझ्या चाचीचा. तर बघा, देवला केक खायचा आहे वाटतं, तो कसा पाहायला सर्वांकडे. हे बघा, आता आमचा कपिल खूप छान पैकी केक खायला. चाचीचा फोटो किती छान आलाय बघा. आणि हा किंग जॉंग बघा किती वटरू वटरू बघायला सगळं. आणि मी एक मोठी झप्पी दिली माझ्या चाचीला. मग birthday केला आम्ही, मग छान केक खाल्ला. आणि हे बघा, आम्ही चाचीच्या तोंडात केक घातला. अजून मग हे बघा, आई पडद्याच्या माग लपलीये, चाची केक खाऊ घालायला. हे बघा, स्टायलिश सुनबाईने स्टायलिश सासूबाईला केक खाऊ घातला. त्यांच्या मिस्टरनी पण त्यांना केक खाऊ घातला. Thank you.
अशा प्रकारे तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असल्यास तर आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलला भरपूर भरपूर सबस्क्राईब करा. Thank you for YouTube family आणि thanks for wishes for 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 all viewers.